रिपोर्ट लिहिलेलं.
हॅलो. सो बघा, आपली सीट मॅट्रिक्स आलेली आहे BMS BHMSची. हाय. 329 NTD. हो, मिळेल ना, BMS semi मिळेल तुम्हाला. Hello, hello. 295 marks Chirag. अच्छा, कॅटेगरी काय आहे? Category please mention your category आणि रँक. Hello, hello. So बघा बघा, आपले BMSचे जे काही आहे गव्हर्नमेंटचे सीट्स सध्या 280 आहेत. Okay, seats vacancy. So आपल्याला चान्सेस आहेत बघा. BAMSला ज्यांना गव्हर्नमेंट पाहिजे होतं, ज्यांना चांगले मार्क्स होते त्यांना चान्सेस आहेत, राईट? आणि न्यू कॉलेजेस आलेले आहेत, 6 न्यू कॉलेजेस आलेले आहेत. सो प्रायव्हेट BMSचे म्हणजे सेमी BMSचे, म्हणजे आता ज्यांना कमी मार्क्स होते ते सुद्धा इथे चान्सेस आहे त्यांना, ट्राय तुम्ही करू शकता. ठीक आहे.
अच्छा, करता येत आहे का Choice filling? तर करा ना, तुम्ही करू शकता Choice filling. पण आता मग ते तुम्हाला नंतर तुम्हाला जर लिस्टमधून जर बाहेर काढलं तर ते नाही सांगू शकत, राईट? Choice filling करू शकता तुम्ही, पण मग तुम्हाला लिस्टमध्ये I think हे येईल, not eligible असं काहीतरी येऊ शकतं. 250वर BMS नाही मिळणार. हां, तर आणि जे काही BMSचे सेमीचे आहेत तर 1268 जागा आहेत अजून BMSला सेमीमध्ये, म्हणजे आपले चान्सेस आहेत लागण्याचे, राईट?
जालना, कोल्हापूर, कोल्हापूर, सातारा.
431ला ते वाले तर नाही मिळू शकत. 431ला तुम्हाला दुसरे गव्हर्नमेंट मिळू शकतात. हो, 304 मार्क्सवर तुम्हाला हो मिळेल ना, BMS semi मिळेल. येस, 5,04,328 rank आहे. हो, BHMS मिळेल तुम्हाला. Choice filling प्रॉपर करावी लागेल त्याच्यासाठी. ठीक आहे. समृद्धी घुगे, येस, BMS मिळेल. येस, Choice filling प्रॉपर करा.
एवढेच आहेत.
नाही ऋतुजा, BMS government नाही मिळणार, सेमी पण नाही मिळणार. दे ना.
बघा, मी इथे तुम्हाला पिन केलं आहे कमेंट सेक्शनमध्ये, माझा नंबर आहे व्हॉट्सॲप नंबर, त्यावर मला मेसेज करा जर तुम्हाला Choice filling लिस्ट पाहिजे असेल तर. टॉप रँकिंग असेल किंवा सिटी वाईज असेल, BMS, BHMS, BUMS, any list. Okay, ज्यांना Choice filling घ्यायचे आहे त्यांनीच मेसेज करा, राईट. 262ला नाही मिळणार BMS. 331ला ते आता मेरिटवरच डिपेंड आहे, 331ला मिळेल की नाही YMTचं. 292ला हो BMS मिळेल, 292 मार्क्सला Choice filling प्रॉपर करा. 254ला BHMS, हो BHMS मिळेल चांगलं, चॉईस फिलिंगवर डिपेंड आहे बघा. कोणतं मिळेल ते तर सांगू नाही शकत कॉलेज, तुम्हाला त्याच्यासाठी काउन्सिलिंग किंवा Choice filling घ्यावी लागेल, राईट. हो, न्यू कॉलेजेस आलेले आहेत 6 BMSचे, सो तुम्ही ते टाकू शकता, राईट. हो, 292ला BMS मिळेल, सेमी BMS, but कोणतं मिळेल त्याच्यासाठी तुम्हाला चॉईस प्रॉपर करावी लागेल, Choice filling, राईट. तुमचं ऑल इंडिया रँक आणि कॅटेगरी मेन्शन करा, राईट. 293वर BMSचे तुम्हाला बघा मिळू शकतं, जर एकदम लास्ट राऊंडपर्यंत करावं लागेल तुम्हाला ट्राय आणि Choice filling प्रॉपर करावी लागेल. हो, यशस्वी बोबडे, हो मिळेल ना, Choice filling प्रॉपर करा तुम्ही, मिळून जाईल. हो, 282ला चान्सेस आहेत, Stray Vacancy 1, 2 किंवा 3 पर्यंत मिळेल. 181 मार्क्सला तरी तुम्हाला नाही मिळणार, लास्ट राऊंडपर्यंत करू शकता आपण ट्राय. हो, 257 ST category, yes chances आहेत, Choice filling प्रॉपर करा, ठीक आहे.
हो, 292ला या राऊंडला पण मिळू शकतं. आता ते तुमच्या चॉईस फिलिंगवर डिपेंड आहे बघा.